काढलाय आणि लक्ष संग तोंड काढून मी पळालो कधीच नाही.
हम्म. हम्म.
पण एवढी एकाच बैलाने ठसून दिली त्याला नावीच्या वजीरनं.
हम्म. हम्म.
म्हणजे ती गाडी मी घातली पेडगावच्या फाटीवर आणि बिनजोडला नाव होतं एक, असंच गाडी धरली आम्ही.
हम्म. हम्म.
आता बैल दोन्ही बैल लक्षात हवा बाहेर नवाज गांडवायचा आणि वजीर थोडा बाहेर लागायचा.
हम्म. हम्म.
पण ती गाडी पळवायचीच म्हणलं काय होईल ते.
हा.
लक्ष डावीन टाकला आणि वजीर उजवीन टाकला. अशी जावायची दोन्ही बैल एकमेकाला थोडं तरी गावभर तोंड काढलं का नाही तर एकमेक शिंग आपटायची जावं.
हा. हा.
लय मग तरी ना म्हणजे अं, कधी जीवनात त्या दोन्ही बैलांनी कोणी कधी वडलं नाही कोणाला.
बरोबर.
म्हणजे वजीर जरी पळाला तरी वन साइड तो पळाला, लक्ष जरी पळाला तरी तो वन साइड पळाला.
हम्म. हम्म.
त्याला कुठला बैल हयातीत वा- वाढ पळाला नाही. पण वजीरच्या जोत्यात वजीरला कुठला हयातीत वाढ पळाला.
बरोबर.
आणि ती दोन्ही बैल एकत्र पळाले, वाढ कोण पळायचं एकमेकाला.
हम्म.
दोन्ही बैल एकमेकाला वाढ पळायला नाही, ह्यानं तोंड काढले की तो शिंग आपटायचा आणि ह्याला शिंग, ह्यानं तोंड काढले की ह्यो शिंग आपटाय.
हम्म.
गाडी इतकी स्पीड की लय वाईट स्पीड गाडीला. म्हणजे मी आतापर्यंत इतकी बैल पळवली त्यात कुणालाच इतकं स्पीड नसेल त्या गाडीला, एवढी गाडी स्पीड न पळाली.
तर मग बघा, लक्षाचे असे भरपूर किस्से आहेत आणि लक्षाला पुन्हा एकदा आपण या आपल्या बारीक ड्रायव्हर.